नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, घरात एक छोटंसं झाड तुमचं नशीब बदलू शकतं. ते झाड म्हणजे पारिजातकाचं झाड. वास्तुशास्त्रानुसार पारिजातकाचं झाड योग्य दिशेला लावलं तर घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. पण चुकीच्या ठिकाणी लावलं तर वास्तुदोष देखील निर्माण होऊ शकतो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पारिजातकाचं झाड शुभ की अशुभ, घरात कुठे लावावे, कोणत्या दिशेला लावू नये, पारिजातकाचा चमत्कारी फायदा आणि वास्तू उपाय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पारिजातकाचं झाड म्हणजे काय? पारिजातकाला इंग्रजीत नाईट फ्लावरिंग जॅस्मिन म्हणतात. हे झाड रात्री फुलतं आणि सकाळी फुल गळतात. भारतीय संस्कृतीत पारिजातकाला खूप पवित्र मानलं जातं. पुराणानुसार पारिजातकाचं झाड स्वर्गातून पृथ्वीवर आलं होतं, म्हणूनच याला देवाचं झाड असंही म्हटलं जातं. वास्तुशास्त्रानुसार पारिजातकाचं महत्त्व. वास्तुशास्त्रात प्रत्येक झाडाला ऊर्जा असते. पारिजातकाचं झाड सकारात्मक ऊर्जा वाढवतं, घरात शांतता आणतं, नकारात्मक शक्ती दूर करतं. जर घरात सतत भांडण होत असतील, आर्थिक अडचणी असतील किंवा मानसिक ताण असेल तर पारिजातकाचं झाड खूप फायदेशीर ठरतं. पारिजातकाचं झाड कुठे लावावे? ईशान्य दिशा, नॉर्थ ईस्ट सर्वात शुभ. वास्तुशास्त्रानुसार पारिजातकाचं झाड लावण्यासाठी ईशान्य दिशा सर्वात उत्तम आहे. या दिशेला झाड लावल्याने धनवृद्धी होते, घरात सुख समृद्धी येते, देवपूजेची ऊर्जा वाढते. पूर्व दिशा, ईस्ट. पूर्व दिशेला पारिजातकास लावल्यास आरोग्य सुधारतं, करिअरमध्ये प्रगती होते, घरात सकारात्मक वातावरण तयार होतं. घरच्या अंगणात गार्डन. जर तुमच्याकडे अंगण असेल तर पारिजातकाचं झाड अंगणात लावणं खूप शुभ आहे. विशेष घराच्या पुढील बाजूला मध्य उंची झाड. पारिजातकाचं झाड कुठे लावू नये? नेतृत्व दिशा, साऊथ वेस्ट. या दिशेला पारिजातक लावू नये, कारण आर्थिक नुकसान, घरात तणाव, स्थिरता कमी. बेडरूमजवळ झाड लावू नये, कारण झाडाची ऊर्जा झोपेवर परिणाम करू शकते. टॉयलेट किंवा ड्रेनेजजवळ या ठिकाणी झाड लावणं अशुभ मानलं जातं, कारण नकारात्मक ऊर्जा वाढते. पारिजातकाचे चमत्कारी फायदे. जर पारिजातकाचं झाड योग्य ठिकाणी लावलं तर घरात सुख शांती वाढते, आर्थिक समस्या कमी होतात, नकारात्मक शक्ती दूर होतात, घरात देवकृपा मिळते, मन शांत होतं. काही लोक म्हणतात की पारिजातकाचं झाड घरात असेल तर लक्ष्मी देवी प्रसन्न होते. पारिजातकासाठी वास्तू उपाय. जर तुम्ही पारिजातकाचं झाड लावणार असाल तर गुरुवारी किंवा रविवारी लावा. झाडाजवळ दिवा लावा. झाडाला पाणी देताना मंत्र बोला, ओम नमः शिवाय. यामुळे झाडाची ऊर्जा वाढते. मित्रांनो, पारिजातकाचं झाड योग्य ठिकाणी लावलं तर तुमचं जीवन बदलू शकतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरात पारिजातकाचं झाड आहे का? धन्यवाद.